हॅलो मंडळी, आपल्या आयुष्यात घडणाऱ्या ज्या वेगवेगळ्या गोष्टी असतात ना, त्या सगळ्याचे अर्थ हे एकच नसतात. प्रत्येक घटनेचा, प्रत्येक गोष्टीचा अर्थ हा वेगवेगळा असतो. तरी सुद्धा आपण सगळ्या गोष्टींकडे त्या एकाच नजरेने, एकाच चष्म्यातून पाहत असतो. समजा आपला सुरळीत चाललेला जॉब आहे, तो जॉब कोणत्या तरी कारणाने आपल्याला सोडावा लागला. आपला एखादा छोटासा अपघात झाला, घरी काहीतरी प्रॉब्लेम आहे, असं काहीतरी झालं आणि तो जॉब आपल्याला सोडावा लागला. आता हातातला जॉब सोडावा लागणं ही मन व्यथित करणारी गोष्ट आहे, नक्कीच आहे. पण काय माहीत, हा तुमच्यासाठी एक छोटासा ब्रेक सुद्धा असू शकतो, स्वतःला शांत करण्यासाठी, स्वतःच मन शांत करण्यासाठी. तुम्ही काय करू शकताय का स्वतःच सुरू, ते स्वतःला विचारण्यासाठी, ते चेक करण्यासाठी, किंवा एखादं नवीन स्किल शिकण्यासाठी, तुमचा अनुभव, तुमचं नॉलेज एखाद्या नव्या सेक्टरमध्ये ट्राय करता येईल का, त्यासाठी एखाद्या नव्या संधीचा शोध घेण्यासाठी असंही असू शकतं. त्यामुळे जॉब सोडावा लागलाय, जॉब गेलाय, या गोष्टीकडे नकारात्मक दृष्टीने पाहणं, त्याचा हा असा नकारात्मक अर्थ काढणं आणि रडत बसणं, की त्यामध्ये सुद्धा सकारात्मक अर्थ काढणं आणि पुढे जाणं. सो अर्थ काढायचे म्हटले तर ते कितीही नकारात्मक काढले जाऊ शकतात आणि काढायचे म्हटले तर ते कितीही सुंदर आणि सकारात्मक काढता येऊ शकतात. आपल्याला कोणता अर्थ काढायचा आहे हे आपल्यावरती अवलंबून असतं.